नमस्कार, जिजा the perfect lady शॉपिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी खूप दिवसांनी तुमच्यासाठी साड्यांचं नवीन कलेक्शन घेऊन आले आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला याच्यामध्ये कलर पण आहेत, तीन ते चार कलर आहेत. तर दाखवते मी तुम्हाला, आधी साडी ओपन करून दाखवते. त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. वर्क वगैरे खूप छान हँडवर्क वगैरे आहे याच्यावरती. स्कर्ट बॉर्डर आहे पुढं. कलर पण एकदम फ्रेश आहे. जर तुम तुम्हाला व्हिजिट करायला पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन वगैरे बुकिंग करू शकता. सध्या ऑफर चालू आहेत आपल्या, ट्वेंटी पर्सेंट फ्री शिपिंग आहे. मी तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर ॲड करते, तर त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर याच्यामध्ये हा ब्लाऊज आलेला आहे आपल्याला, तर बघू शकता तुम्ही, कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर आहे याचं. तर मग आता नवरात्र चालू आहे, आपल्याला वेगवेगळ्या कलरच्या साड्या घालायलाच लागतात. ऑफकोर्स बायकांना सांगायची गरज नाही लागत ह्या गोष्टी. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला याच्यामधले कलर दाखवते. तर यामध्ये आपल्याला हे कॉन्ट्रास्ट आलेलं आहे. जर तुम्हाला ब्लाऊज पीस हा नसेल आवडत तर तुम्ही व्हाईट वगैरे पण ह्याच्यावरती मॅच होऊ शकतं. इट्स आपली ओन चॉईस, असं काही नाही. कलर बघू शकता, कलर किती फ्रेश आहे त्याच्यामध्ये. तर बघा, लवकरात लवकर व्हिजिट करा. जर व्हिजिट करायला पॉसिबल नसेल तर ऑनलाईन ऑर्डर करा. Thank you.